आकाशवाणी पुणे. लौकिका रास्ते प्रादेशिक बातम्या देत आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात प्रथम ओळख झालेला पक्षी म्हणजे चिमणी. संपूर्ण लहानपण चिमणीमय झालेलं प्रत्येकानं अनुभवलेलं असतं. काळाच्या ओघात चिवताई आपल्यापासून दूर गेली होती, मात्र आता चित्र बदलत असून चिमण्यांची संख्या वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न होताना दिसत आहेत. काल साजऱ्या करण्यात आलेल्या जागतिक चिमणी दिवसानिमित्त राज्यात विविध उपक्रम राबवण्यात आले. त्याबाबत आमच्या ठिकठिकाणच्या वार्ताहरांनी पाठवलेल्या माहितीवर आधारित हा वृत्तांत.
आपल्या अंगणातून हरवलेली चिमणी पुन्हा अंगणात आणण्यासाठी, तिच्या संख्येत वाढ होण्यासाठी पाणी आणि घरट्याची सोय मोठ्या प्रमाणात केली जात आहे. पुण्यातील नवीन मराठी शाळेतील विद्यार्थ्यांनी चिमणीची चित्र रेखाटून चिमण्यांसाठी कृत्रिम घरटी उभारण्याचा तसेच त्यांच्यासाठी एक घास आणि पाणी देण्याची शपथ घेतली. मुंबईत इंडियन स्पॅरोमॅन म्हणून ओळख असलेले मोहम्मद दिलावर यांनी चिमणीच्या संवर्धनाबाबत मार्गदर्शन केलं. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर येथील पक्षीमित्र आशफाक अत्तार हे अनेक वर्षांपासून चिमण्यांसाठी घरटी बनवतात, अन्न पाण्याची व्यवस्था करतात. त्यामुळे किलबिलाटानं परिसर सतत गजबजलेला असतो. अधिक माहिती देताना ते आकाशवाणीशी बोलताना म्हणाले,
निसर्गाच्या अन्नसाखळीमध्ये पक्ष्यांचं वेगळं असं महत्व आहे. मात्र वाढतं शहरीकरण, आधुनिकीकरण यामुळं हे पक्षी नामशेष होऊ लागले आहेत. त्यांचं संवर्धन करणं काळाची गरज आहे. विद्यार्थ्यांच्याही हे लक्षात यावं, जनजागृती व्हावी या उद्देशाने आम्ही आमच्या इस्लामपूरच्या सद्गुरू आश्रमशाळेमध्ये पक्ष्यांसाठी घरटी बनवण्याचा उपक्रम घेतला. अनेक विद्यार्थ्यांनी टाकाऊ वस्तूंपासून आकर्षक अशी घरटी बनवली. चिवचिव चिमणी पर्यावरण रक्षिणी, आओ आज आदमी से फरिश्ते बन जाए, एक पक्षी की जान बचाए, सेव्ह बर्ड्स असे अनेक स्लोगन लिहून विद्यार्थ्यांनीही उत्स्फूर्त या उपक्रमात सहभाग घेत चिमण्यांसह पक्षी वाचवण्याचा संदेश दिला.
सिमेंटच्या जंगलात आपलं कुटुंब वाढवण्यासाठी चिऊताईला गरज आहे तिला तिचा अधिवास देण्याची, आपलं घर बांधताना तिच्यासाठी एक खोपा, एक घरटं तयार करण्याची. ते झालं तर आपल्या बालपणातील चिमणी पुन्हा आपल्या अंगणात येईल. आकाशवाणीच्या बातम्यांसाठी प्रशांत जाधव, पुणे.